भाजपनं राज्यातलं राजकारण नासवलंय, शेतकऱ्यांना देशोधडीला लावलंय, युवकांच्या नोकऱ्या मोदींच्या पायाखाली घातल्यात, राज्यातील प्रकल्प गुजरातला पळवलेत, पक्ष फोडले, हे आणि असे कित्येक आरोप भाजपवर गेल्या 2 ते 3 वर्षांपासून झालेत आणि अजूनही होत आहेत. पण तरीही भाजप हा नंबर 1चा पक्ष म्हणून देशावर राज्य करतोय अशा चर्चा आहेत. ज्या बाळासाहेबांचं बोट पकडून भाजपनं राजकारणात एंट्री घेतली त्याच शिवसेनेत भाजपनं फूट पाडली असा आरोप भाजपवर वारंवार केला जातोय. फूट पडल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाकडून वारंवार भाजपवर वेगवेगळे आरोप केले जात आहेत आणि नेहमीच वेगवेगळ्या मुद्द्यांवरून टार्गेट केलं जातंय आणि आता यात अजूनच भर पडली आहे. वक्फ दुरुस्ती विधेयक लोकसभेत मंजूर झालं, यावरून ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी सनसनाटीत आरोप भाजपवर केलेत. ते आरोप कोणते, भाजप नेमकं कोणाला घाबरतंय, पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. लोकसभेत वक्फ संशोधन विधेयक सादर करण्यात आलं. या विधेयकावर मध्यरात्री उशिरापर्यंत लोकसभेत मतदान पार पडलं. अखेर हे विधेयक मंजूर झालं असून विधेयकाच्या बाजूनं 288 मतं पडली तर विधेयकाच्या विरोधात 232 मतं पडली आहेत. संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी लोकसभेत वक्फ संशोधन विधेयक सादर केलं. वक्फ सुधारणा विधेयक संसदेमध्ये सादर होताच विरोधकांनी जोरदार गोंधळ घातला होता. वक्फ विधेयकात धार्मिक स्थळांबाबत काहीही नाहीये, सरकार कोणत्याही धार्मिक गोष्टीत हस्तक्षेप करत नाहीये, हा केवळ वक्फच्या संपत्तीच्या नियोजनाचा विषय आहे अशी भूमिका हे विधेयक संसदेत सादर करताना संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी मांडली. त्यानंतर मध्यरात्रीपर्यंत या विधेयकावर चर्चा सुरू होती आणि या चर्चेनंतर मतदान घेण्यात आलं. या दरम्यान विरोधक वक्फ संशोधन विधेयकाला असंवैधानिक का म्हणतायत ते माहीत नाही, हे विधेयक असंवैधानिक कसं आहे हे सांगण्यासाठी त्यांच्याकडे एकही कारण नाही, किरेन रिजिजू यांनी विरोधकांवर निशाणा साधला. सत्ताधारी या विधेयकाचं जोरदार समर्थन करतायत तर दुसरीकडे विरोधकांनी या विधेयकाच्या चर्चेवेळी आक्रमक भूमिका घेतली आहे आणि या सर्वांमुळे लोकसभेत चांगलाच गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. या विधेयकाच्या चर्चेवेळी अनेकांनी आपली मतं मांडली. यावेळी MIM चे खासदार असदुद्दीन ओवेसी म्हणाले की सरकार मद्राशांना लक्ष्य बनवत आहे, आता वक्फची मालमत्ता ताब्यात घेतली जाणार आहे, मुस्लिमांच्या जमिनीचा निर्णय अधिकारी घेतील, बिगर मुस्लिम व्यक्ती वक्फ बोर्ड चालवतील, या विधेयकाचा मुस्लिमांना काहीही फायदा होणार नाहीये. दरम्यान यावेळी ओवेसी यांनी विधेयकाची प्रत देखील फाडली आणि याच सर्व घडामोडींवर ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी जोरदार टीका केली आहे. वक्फ बोर्डाच्या महाराष्ट्रातील आणि मुंबईमधील जमिनींचे व्यवहार आधीच झालेले होते, त्या जमिनीच्या खरेदी विक्रीला कायदेशीर स्वरूप आणण्यासाठी हे विधेयक आणण्यात आलंय असा आरोप sanjay raut यांनी केलाय. याशिवाय हा मुस्लिमांच्या जमिनींवर कब्जा करण्याचा डाव आहे, गरीब मुसलमानांचा यातून खूप मोठा उद्धार होणार आहे, ही जी काही भाषा काल केली हे पूर्णपणे ढोंग आहे. 2.5 लाख कोटींच्या वरच्या प्रॉपर्टीची किंमत मूल्य केलंय. अशा प्रॉपर्टींवर आपला अधिकार असावा यासाठी काल हा सगळा खेळ झाला. अल्पसंख्याक मुसलमानांचा उद्धार यातून कसा होणार? काल अमित शहा यांच्या पोटातून एक सत्य बाहेर पडलं. 2025 पर्यंतच्या मशिदी, मद्रसे आणि दर्गा यांना आम्ही हात लावणार नाही, पण रिक्त जमिनीची विक्री करू. नकळत त्यांच्या तोंडातून हे सत्य बाहेर पडलं की मोकळ्या जमिनींचा आम्ही सौदा करू. या मोकळ्या जमिनीची किंमत 2 लाख कोटी आहे असं sanjay raut यांनी म्हटलंय. वक्फ बोर्ड विधेयकाच्या पार्श्वभूमीवरून मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्यावर जोरदार टीका केली आणि त्याला sanjay राऊतांनी प्रत्युत्तर दिल्याचं देखील पाहायला मिळालं. फडणवीस यांनी केलेल्या टीकेला sanjay raut यांनी उत्तर देताना म्हटलं की त्यांना दिवस रात्र पहाटे शिवसेनेची भीती वाटते. त्यांनी केलेले शिवसेना फोडण्याचं पाप त्यांना अजून पचवता आलेलं नाहीये. आम्ही त्यांचे ढोंग आणि पाप सदैव उघडे करत असतो. आम्ही त्यांचे ढोंग आणि पाप सदैव उघडे करत असतो. वक्फ बोर्डाच्या महाराष्ट्रातील आणि मुंबईमधील जमिनींचे व्यवहार आधीच झालेले आहेत. त्या जमिनीच्या खरेदी विक्रीला कायदेशीर स्वरूप आणण्यासाठी हे विधेयक आणण्यात आलंय. त्यामुळं devendra fadnavis यांची भीती मी समजू शकतो. आम्ही त्यांना एक्सपोज करणार आहोत आणि करत आहोत. त्यांची भीती आम्ही समजू शकतो, असा पलटवार राऊत यांनी केलाय. या सर्व घडामोडींवरून sanjay raut यांच्या प्रत्युत्तरानंतर आता राजकीय वर्तुळात अनेक वेगवेगळ्या चर्चांनी जोर धरलाय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? sanjay raut यांच्या या विधानात खरंच काही तथ्य असेल का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.